काय
सर, दुसरीकडे आज पोलिसांनी नोटीस बजावली आहे. काही.
भाजपचं हे सोयीचं राजकारण आहे. काही दिवसांपूर्वी परप्रांतीयांचा एक मोर्चा झाला, त्याच्यामध्ये अशी चर्चा आहे की त्याला लागणारा जो निधी आहे हा भाजपकडनं देण्यात आला होता. मोर्चा झाला, मोठा झाला, पण तिथं कोणाला थांबवलं नाही. पण जेव्हा मराठी माणसांनी ठरवलं की मराठी अस्मितेसाठी, मराठी भाषेसाठी आपण एक मोर्चा काढावा, कालपासून मनसेचे जे नेते आहेत, माजी आमदार आहेत, जे कुठले पदाधिकारी आहेत, नाहीतर जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. मग ह्याला आपण काय म्हणणार? एका बाजूला तुम्ही परप्रांतीयांना परवानगी देतात आंदोलन करण्यासाठी, मोर्चा काढण्यासाठी, दुसऱ्या बाजूला मराठी भाषेसाठी एक आंदोलन करणारे नाहीतर एक मोर्चा काढणाऱ्या लोकांना तुम्ही जेलमध्ये टाकता. याच्यावरनं कुठेतरी दुटप्पी भूमिका ही सरकारची आपल्याला कळते. एक आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आम्ही सर्वजण मराठी लोक कोणाला म्हणतो? जे महाराष्ट्रात जन्मलेले आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून गुजरातवरनं असतील, राजस्थानवरनं असतील, साऊथ नॉर्थ कुठलेही असतील, महाराष्ट्रात जन्मले तरी असतील, नाही तर अनेक वर्ष महाराष्ट्रात राहतात, पण मराठी भाषेचा अपमान हा त्यांच्याकडनं कधी झाला नाही आणि होणार नाही. मराठी संस्कृतीचा त्या ठिकाणी अपमान होणार नाही. ही मराठी माणसं आहेत. पण आपण जर बघितलं तर मुद्दा काय होता? दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले काय विषयासाठी? की मराठी हिंदी सक्ती जी पहिलीपासून चौथीपर्यंत केली जाते त्यासाठी हे सर्व लोक एकत्रित आले, एक ताकद उभी राहिली आणि मग सरकारला जी आर मागे घ्यायला लागला. म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधात हा लढा होता, पण भाजपने याला बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि मुंबईचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून याला हिंदी सक्तीवरनं विषय कुठून घेऊन ठेवला? मराठी विरुद्ध अमराठी नाहीतर परप्रांतीय. याचा फायदा त्यांना दोन ठिकाणी होऊ शकतो. एक मुंबई इलेक्शनसाठी, जसं विधानसभेमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा केला, लोकसभेसाठी हिंदू मुस्लिम केला, तसं आता मराठी विरुद्ध अमराठी करण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जातोय. म्हणजे विकास राहिला बाजूला, नोकऱ्या राहिला बाजूला, महिला सुरक्षता राहिला बाजूला, शेतकरी राहिला बाजूला, पण फक्त भेदभावाच्या राजकारणावर राजकीय पोळी भाजप भाजण्याचा प्रयत्न करते, फक्त महाराष्ट्रात नाही तर बिहारमध्ये सुद्धा. त्यामुळे ही जी काय भूमिका आहे ही दुटप्पी भूमिका, नाही तर फक्त राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांची आता कुठेतरी डोळ्या लोकांसमोर यायला लागलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे साहेबांना आता भाजपचा खरा चेहरा कळला असेल. येत्या काळामध्ये ते त्या बाबतीत काय निर्णय घेतात हे आपल्याला बघावं लागेल. पण येणारं प्रत्येक इलेक्शन हे डोळ्यात तेल घालून आपल्याला लढावं लागेल, मराठी हक्कासाठी, महाराष्ट्राच्या हक्कासाठी आणि महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या विकासासाठी हे लढा आपल्या सगळ्यांना लढावा लागेल.
तर वीज हॉटेल प्रकरणामध्ये काल चौकशी लावण्यात आली आहे मुख्यमंत्र्यांकडून.
दादा पण दादा दादा पण मराठी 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 लोकांना मोर्चा काढण्याची परवानगी दिली जात नाही, परंतु दोन दोन आठवड्या अगोदर जे गुजराती मारवाडी असतील तर ते मोर्चा काढतात, ती किती शोकांतिका आहे.
मुद्दामून भाजप हे करत आहेत. भाजपला मुंबईचं इलेक्शन आणि बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून मराठी विरुद्ध परप्रांतीय तिथं करायचं आहे. अप्र मराठी नाहीतर प्रबळ प्रांतीयांचा जेव्हा मोर्चा काढण्यात आला तेव्हा आर्थिक मदत सुद्धा भाजपकडनं देण्यात आली होती, परवानगी देण्यात आली होती. पण मराठी माणसांनी जेव्हा निर्णय घेतला की आता आपल्याला मोर्चा काढायचा आहे, तेव्हा चुन चुन के एकेकाला जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे आपण म्हणतो ना की पुन्हा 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 फक्त भेदभावाचं राजकारण भाजपकडनं आपल्याला बघायला मिळतंय, हे अतिशय चुकीचं आहे. आणि हे सरकार काय करतंय तर हे टराटरा संविधानाला त्या ठिकाणी फाडण्याचा प्रयत्न करतंय. हे जे महाराष्ट्रामध्ये संतांचा विचार, एकोपा, बंधुभाव जो तिथं आहे तो कुठेतरी तोडण्याचा, फक्त सत्ता आणण्यासाठी प्रयत्न हा सरकारकडनं आणि भाजपकडनं होतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. पण एक महत्वाची गोष्ट अशी आहे की मराठी माणसांना परवानगी न दिल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब या बाबतीत काय भूमिका घेतात हे आपल्याला बघावं लागेल. कारण एका बाजूला परप्रांतीयाला तुम्ही परवानगी देता, एका बाजूला तुम्ही मराठी माणसांना परवानगी नाकारता, या बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांची आजची भूमिका अतिशय महत्वाची आहे. ते त्या बाबतीत काय करतात हे बघावं लागेल. ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने लढायचे तसे ते लढणार का भाजपच्या छत्रछायेखाली आलेले एकनाथ शिंदे साहेब जे बघत असताना आम्हाला थोडंसं दुर्दैव वाटतं की शांत बसतात, ते शांत बसलेले एकनाथ शिंदे साहेब आज आपल्याला बघायला मिळतील हे मात्र आजच्या दिवसभरामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळेल. बघूया खरे ओरिजिनल एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात का नवीन वाले भाजपचे एकनाथ शिंदे साहेब हे आपल्याला बघायला मिळतात.